प्रभाग क्रमांक 27 आणि प्रभाग क्रमांक 28 याच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना घेऊन माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांनी केलेली विकास कामाची गंगा, मग आपल्याकडे नवी मुंबई एअरपोर्ट असेल, नवी मुंबईमध्ये आणलेलं, आज आपण पाहिलं लाखो लोकांना नवी मुंबई एअरपोर्टमध्ये प्रकल्पग्रस्तांना आणि स्थानिक भूमिपुत्रांना काम रोजगार मिळाला आहे. अटल सेतू, अटल सेतू हा फक्त कागदावर होता काँग्रेसच्या काळामध्ये, तो माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या परवानग्या घेऊन आज अटल सेतू आपल्या नव्या मुंबईमध्ये निर्माण झालेला आहे. त्याचा फायदा पुण्यापासून ते नवी मुंबईपासून ते रायगडपासून सर्वच लोकांना होत आहे. त्याचप्रमाणे कोस्टल रोड असेल, मरीना असेल, हॉस्पिटल असेल, लायब्ररी असेल, वेगवेगळी कामं विकास गंगा जी आपण नव्या मुंबईमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आणलेली आहे ती आज आम्ही नव्या मुंबईच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आज 27 आणि 28 प्रभाग मधले कार्यकर्ते घेऊन आम्ही आज जे फिरत आहोत, आम्ही घरोघरी जाऊन आमची विकासाची केलेली कामं भारतीय जनता पार्टीने ती आम्ही लोकांपर्यंत आमचे उमेदवार, सक्षम उमेदवार घरोघरी जाऊन हे पोहोचवण्याचं काम करत आहेत. आणि आता आमची येणाऱ्या गुरुवारी बेलापूर प्रभाग आणि शुक्रवारी 28 मध्ये आपलं सीबीडी प्रभाग येथे सभा होणार आहेत आणि त्या सभेमध्ये आम्ही आमच्या विकास कामाची गंगा, मी केलेली कामं आमदार म्हणून आणलेले 2000 कोटीची कामं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली विकास कामं ही घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहे. आम्हाला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही. आम्ही केलेली विकास कामं, भारतीय जनता पार्टीने केलेली विकास कामं हा अजेंडा घेऊनच आम्ही आज जनतेसमोर निघालेलो आहोत. असं आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीचे कट्टर कार्यकर्ते आहोत. आम्ही आयाराम गयाराम नाही आहेत. आम्ही आमची तात्विक वाद असतील पण आमच्या पक्षाशी, पक्ष संघटनेशी, पक्षाच्या कार्यकर्त्यांचे आमचे वाद नाही आहेत. त्यामुळे पहिल्या दिवसापासून आम्ही गलोगली मिटिंग घेऊन आमच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीने नुसती नवी मुंबईत नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी केलेली कामं आहेत ती आम्ही लोक सुज्ञ आहेत, देशामध्ये मोदीजी आहेत, मोदीजींनी केलेली देश विकासाची कामं, असे सगळं विकास घेऊन आम्ही निश्चित स्वरूपामध्ये आमचे उमेदवार प्रचंड मतांनी, भरघोस मतांनी हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा लागल्याशिवाय, फडकल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी तेजस्वी कुंदन म्हात्रे, प्रभाग क्रमांक 27 अ मधून भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवार आहे. राजकारण म्हणजे पद नाही, तर राजकारण म्हणजे लोकांची सेवा. ही ही शिकवण मला आपल्या लाडक्या मंदाताई म्हात्रे यांनी मला दिली आहे.
मंदाताई म्हात्रे यांनी आजपर्यंत आपल्या बेलापूर गावातील आणि नवी मुंबईमधील लोकांच्या भरपूर सेवा केलेली आहे. मुलांची कामे, महिलांची सुरक्षा ही कामं त्यांनी केलेली आहे. तसंच त्यांच्या पायावर पाय ठेवून आम्ही हा निर्धार मी करणार आहे. त्यामुळे मंदाताई म्हात्रे यांनी इतर आपल्या येथील नवी मुंबईमधील गावातील लोकांची जी काही विकास केलेले आहेत त्याच्यामुळे जनतेचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आम्ही खुश आहोत आणि मला फक्त एवढंच आवाहन करायचं आहे जनतेला की आज मंदाताई म्हात्रे यांनी तुमची कामं केलेली आहेत, तशीच आम्ही कामं त्यांच्याबरोबर राहूनच करणार आहेत. म्हणून तुम्ही आम्हाला या चार उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 27 मधून अधिकृत उमेदवार भाजप पक्षाची आहे. ताईंच्या कामाच्यामुळेच तर आम्हाला सर्व आमच्या प्रभागामध्ये डोर टू डोर आम्ही प्रचार करतो. ताईच्या कामाचाच आम्ही लेखाजोखा तिथे त्यांच्या पर्यंत पोहोचवतो आणि ताईंच्यामुळेच आम्हाला सपोर्ट भेटलेला आहे. सर्व डोर टू डोर आम्ही करताना ताईंचं नाव पुढे घेऊन आम्ही प्रचार करत आहोत. त्यामुळे आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि या येत्या 15 तारखेला सर्वांना आम्ही आवाहन केलेलं आहे, कमळ या निशाणीवर आपला मोलाचा वोट देऊन आम्हाला या चार उमेदवारांना भरघोस मतदानाने विजयी करा, हेच मी आवाहन करेन.
100% भाजपचा महापौर होणारच. हे आमचे जे नेते आहेत, मंदाताई आहेत, गणेश नाईक साहेब आहेत, अजून जे आमचे बाकीचे नेते आहेत, हे सर्व प्रयत्न करतायत आणि ह्याच्यातून पराकाष्ठा करून महापौर बसवणारच. आजपर्यंत नवी मुंबईमध्ये भाजपाच, मागच्या वेळी सुद्धा भाजपाचाच उमेदवार होता आणि इथून पुढे सुद्धा भाजपाच राहील. सगळ्यांनी आज जो जोश आहे, तो मंदाताईंनी भरलेला हा जोश आहे तो तुम्हाला दिसतोय. आणि आता हे उरलेले 8 दिवस आहेत, त्याच्यामध्ये अधिक अधिक जोश वाढत जाईल, कारण मंदाताईने आता या ठिकाणी दोन जाहीर मीटिंग लावलेल्या आहेत. त्या मीटिंग मधून अजून काहीतरी संदेश लोकांना जाईल आणि आपला एम आम्ही पूर्ण करू अशी आशा आहे.
आज आम्ही जो घरोघरी प्रचार करतोय त्याला चांगला उत्तम प्रतिसाद आम्हाला लाभत आहे. आपण पाहिला असेल, आता पण ही प्रचाराची रणधुमाळी जी मारलेली आहे त्यावेळेला आमचे किती कार्यकर्ते जोशामध्ये आहे ते आता प्रचार फेरीवरनं दिसत आहे. आम्ही लोकांकडे केंद्र शासनाने केलेली कामं, राज्य शासनाने केलेली कामं आणि नव्या मुंबईमध्ये जो माझ्या प्रभागात मंदाताई म्हात्रेच्या माध्यमातून झालेला विकास, ही कामं आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहेत, लोकांनी पाहिलेली आहेत. आणि आपण गेले 10 वर्ष आपण पाहिलं की हा महानगरपालिकेत नगरसेवक नव्हता आणि ज्या नगरसेवक पालिकेमध्ये झालेला काही गोष्टीचा जो हे आहे त्याच्या विरोधात आम्हाला काहीतरी चांगलं काम करून लोकांपर्यंत पोहोचायचे आहे.
जे गावागावाची सुधारणा आहे, सामूहिक विकास आहे, मोठे मोठे ड्रेनेज लाईन्स बाकी आहेत, त्या सर्वांवर आम्हाला चांगल्या पद्धतीने आम्ही चारही नगरसेवक आहेत ते चांगल्या प्रकारे काम करण्या मंदाताईच्या माध्यमातून काम करायचं ठरवलेलं आहे आणि विकास आम्ही साधणार आहोत. जनतेला आमचा दिलासा दिलेला आहे आम्ही की आम्ही आल्यावर निश्चित तुमची कामे पूर्ण करणार.